गुणवत्ता व विश्वासाच्या जोरावर चंदूकाका सराफ अँड सन्सची यशस्वी वाटचाल. माननीय किशोर शेठ सराफ शहा. बारामती इथं 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित वृक्ष संवर्धन व वृक्षारोपण कार्यक्रमात चंदूकाका सराफ अँड सन्स या सुवर्णपेढीचे संचालक किशोर शेठ सराफ शहा यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यांनी यावेळी बोलताना सांगितले की आमच्या कुटुंबानं जवळपास 200 वर्षापूर्वी बारामतीत सोने चांदी व्यवसाय सुरू केला. गुजरातवरून फलटणमार्गे आलेल्या आमच्या पूर्वजांनी राजांच्या सहकार्यानं हा व्यवसाय उभा केला. 24 कॅरेट सोने, आकर्षक डिझाईन्स, ग्राहक हिताचे निर्णय आणि गुणवत्ता जपत आज महाराष्ट्रात 30हून अधिक शाखा सुरू आहेत. या यशामागे ग्राहकांचा विश्वास व आमच्या 4 पिढ्यांची निष्ठा हेच आमचं खरं भांडवल आहे. किशोर शेठ शहा पुढे म्हणाले, व्यवसायाबरोबरच समाजकारणात योगदान देणं ही आमची जबाबदारी आहे. शेतकरी व शेतमजूर कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाला मदत करण्यासाठी विविध शैक्षणिक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. तसेच वृक्ष संवर्धनाची चळवळ हाही आमचा महत्त्वाचा संकल्प आहे. या कार्यक्रमात निरावागज ग्रामस्थांनी त्यांचा फेटा, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. फटाक्यांच्या गजरात गावकऱ्यांनी स्वागत केले. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादासाहेब मदने गुरुजी, राऊत गुरुजी, विठ्ठल दादा देवकते, उपसरपंच सागरदादा देवकते, सरपंच काशीनाथ भोसले, अहिल्यादेवी शिक्षण संस्थेचे धायगुडे सर लालासाहेब देवकाते, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक परदेशी आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सरपंच आणि ग्रामस्थ यांना माझा नमस्कार. ॲक्च्युअल थोडी हिस्ट्री माहीत असणं गरजेचं आहे की त्याच्या पाठीमागं किती पिढ्यांचे श्रम आहेत आणि कसं कसं ती पिढी घडत गेली. तर त्यामध्ये सुरुवात म्हणजे 200 वर्षापूर्वी गुजरातवरनं आम्ही मायग्रेट झालो. आम्ही आपल्याला फलटणला राजे नाईक निंबाळकर यांनी आश्रय दिलता सर्व समाजाला त्यावेळेस. आणि मग व्यापार निमित्ताने बाहेर पडलो. मग ते साखरवाडी करून त्यावेळेस पहिलं बारामतीचं भीमथडी म्हणून होतं आपलं. तर त्या वेळेस भाईचंद हे आले. तर भाईचंदनी त्यावेळेस काय असं खूप पैसा होता, अडका होता, असं काही प्रकार नव्हता तिथं. आणि त्यांनी असं झाडाखाली बसून व्यवसाय चालू केला. आणि करत असताना नंतर त्यांचा मुलगा ज्योतिचंद जरा डेरिंगबाज होता. त्यावेळेस बघा जुने वाडे, राजवाडे असायचे, मोठे मोठे घरं असायची. तर त्यांनी आपली एक खांद्यावर पेटी तयार केली आणि घरोघरी जाऊन दागिन्यांची रिपेअर करणं, इतर गोष्टी करणं, त्यावेळेस कले असेल, ह्या पद्धतीने त्यांनी तो व्यवसाय पुढं चालवला मुलांनी. नंतर ज्योतिचंदचा मुलगा होता ते चंदू काका, जे आता आमचे आजोबा. तर चंदू काका ज्यावेळेस आले तर त्यावेळेस त्यांनी एक छोटा वाजा काउंटर, म्हणजे आता जुन्या लोकांना माहीत असेल की पहिलं हां कसं होतं तिथं काउंटरवर असं बसून व्यवसाय चालू केला त्यांनी आणि छोटं खाणी एकदम छोटं दुकान चालू केलं. वैशिष्ट्य काय आहे की त्यांचं की शुद्धता. त्यांनी जी आता बरेचदा काय होतं, बारामती सोनं का प्रसिद्ध आहे असं विचारतात लोक, तर ह्याचं मेन कारण आहे की शुद्धता. म्हणजे जे 24 कॅरेट, 23.5 कॅरेट म्हणजे 98 100% हे जे ऑर्नामेंट आहे ना, त्यावेळेस त्यांनी प्युअरमध्ये फक्त विकलं त्यावेळेस. आणि तिथं असं समजलं जायचं की एखादा आंधळा व्यक्ती आला, अडाणी व्यक्ती आला किंवा लहान मुलगा आला तरी बाबा ह्या पेढीमध्ये कुठेही फसवणूक होणार नाही. आणि त्याच्यानंतर पुढं आम्ही आमच्याकडे ज्यावेळेस आलं ना त्यावेळेस आम्ही त्यात अजून काय ॲड केलं की परतावा, म्हणजे रिटर्न आल्यानंतर त्याला फक्त मजुरी जाईल, बाकी सर्व पैसे त्याच्यात त्याला कसे मिळतील ह्याचं नियोजन पुढं केलं. आणि चंदू काकाला दोन मुलं, म्हणजे आमचे वडील स्वर्गीय दीनानाथ आणि आमचे काका जम्मूकुमार भाई, ह्या दोघांनी व्यवसाय पुढं खूप वाढवला. आणि पर्टिक्युलर जे शेतीचं आवड होती आमच्या वडिलांना, तर ते दररोज म्हणजे शेतीचं बघायचे. इथं त्यावेळेचं तर असं दलदल होती, ते खतं टाकून, माती टाकून, मुरुम टाकून ती रानं भरलेली आहे. त्यावेळेस खूप मेहनत घेतली होती त्यांनी. आणि त्यावेळेस द्राक्षाचं खूप मोठ्या प्रमाणात लावलं होतं, पण नंतर दरवर्षी लॉस आल्यानंतर ते काढलं गेलं. आणि त्याच्यानंतर त्यांचं मेन काय होतं, वाचन भरपूर होतं. आणि वाचन भरपूर असल्यामुळं फ्युचरला काय आहे, पुढं जग कसं घडणार आहे किंवा काय गोष्टी आहेत ह्या त्यांना थोडं लक्षात यायचं. मग त्यांनी 2004पर्यंत आमचं एकच दुकान होतं आणि इतकी गर्दी व्हायची, ती जाळी बंद करायला लागायची. आणि त्यांनी त्यावेळेस त्यांना असं वाटलं की काहीतरी आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि त्याच दरम्यान काय झालं, एक पुण्यावरनं महिला आली, तिने बांगडी खरेदी केली. बांगडी खरेदी करून ती ST स्टँडवर गेल्यानंतर ST स्टँडवर त्याची ती बांगडी गेली चोरीला. चोरीला गेल्यावर आमच्या वडिलांना खूप वाईट वाटलं की बाबा ही महिला आली आणि त्याची चोरीला गेली. मग त्यांनी आमच्यापुढे ती भावना व्यक्त केली की ती महिला आली, त्याची बांगडी गेली आणि तिला त्रास झाला, तर तुम्हीच का जात नाही पुण्याला, आज ती एवढं इथपर्यंत आली आणि जर तुम्हीच पुण्याला असता तर ती चोरीला गेली नसती, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि काळानुसार ते म्हणले तुम्ही बदला. आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला ना ॲम्बेसिडर गाडीचं उदाहरण दिलं. ते म्हणले ॲम्बेसिडर गाडी बघा, राष्ट्रपतीची गाडी होती, पण त्यांनी काही बदल नाही केला. आज काळाच्या ओघात ती दिसेनाशी झाली. तीच मारुती गाडीने चेंजेस केले, ती टिकून आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रेरणेने आपण सुरुवात केली 2005ला पुण्यातलं रविवार पेठेत पहिलं दुकान. आणि तिथून मग सुरुवात झाला प्रवास चालू.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.